हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही डिश पाहून तुमच्या लक्षातच आलं असेल की मी आज चिकन बनवले आणि आज मी चिकन थोड्या वेगळ्या पद्धतीने म्हणजे अगदी ढाबा स्टाईल बनवत आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे की कुकरमध्ये हे अर्धा किलो चिकन अगदी स्वच्छ असं धुवून घेतलं आहे आणि ते आपल्याला कुकरमध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मी त्या चिकनला लागेल इतपत म्हणजे छोटे 2 चमचे मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा हळद घातलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे 2 ग्लास पाणी. बस आपल्याला तेल मसाले वगैरे काही घालायचं नाही आहे. हळद, मीठ आणि पाणी हे घालून आपल्याला हे चिकन फक्त 2 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं आहे. तर चिकन एका साईडला शिजतच आहे तोपर्यंत मी पॅनमध्ये मसाल्याची तयारी करते. तर त्यासाठी मी काय केलं, गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून त्यामध्ये लसूण, आलं आणि 4 हिरव्या मिरच्या आहेत या. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1-2 इंच आलं आहे आणि 4 हिरव्या मिरच्या. तर ह्या कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत त्यामुळं मी 4 वापरले. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे काही खडे मसाले आहेत की लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, स्टारफूल, दगडफूल आणि एक जावित्री आहे आणि हिरव्या वेलच्या आहेत 3 ते 4. तर त्यानंतर घातलेलं आहे जिरं आणि धने. तर जिरा 1 चमचा आणि धने 2 चमचे असे हे सगळे खडे मसाले मी ते तेलावर छान परतले आणि ते मसाले जरा तेलावर छान असे परतले गेले, त्यांचा खमंग सुवास यायला लागला की नंतर मी त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातला. तर हा कांदा अगदी मोठा असा चिरलेला आहे आणि टोमॅटो पण जाडसर चिरलेले आहे. तर हे मोठ्या साईजचे 3 कांदे आणि मोठ्या साईजचे अगदी मोठ्या साईजचे 2 टोमॅटो, तर असं हे प्रमाण आहे. तर आता ते सगळं आपल्याला तेलावर छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ देऊन परत छान असं शिजवून घेतलेलं आहे. आणि आता तो मसाला मी थंड करून घेतला आहे आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये हे अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता त्याची अगदी मी बारीक अशी पेस्ट केलेली आहे. तर आता हे मसाला मी बाजूला ठेवून आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर मी आज पितळेच्या पातेलीमध्ये हे रेसिपी बनवत आहे, हे कालवण बनवत आहे चिकनचं. तर त्यासाठी ना आता तेल थोडंसं आपल्याला जास्त हवं आहे, तर मी 4 ते 5 चमचे तेल घातले. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरा आणि 2 फक्त तमालपत्र घातलेले आहेत. त्यानंतर हा एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरलेला आहे अगदी, तो आपल्याला तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. मऊही झाला पाहिजे छान असा, इतपत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे कांदा. कांदा छान परतला गेला की त्यानंतर घातलेला आहे टोमॅटो. तर हे एक मोठ्या साईजचं टोमॅटो आहे. तर आता आपण वाटणामध्ये कांदा टोमॅटो घातला आहे, त्यामुळं मी काय आता यामध्ये जास्त असं चिरून टोमॅटो आणि कांदा नाही आहे घातलेला. तर एक कांदा आणि एक टोमॅटो हे छान तेलावर परतलं गेलं की नंतर मी परत एक छोटा चमचा हळद घातली. त्यानंतर हा कोल्हापुरी चिकन मसाला आहे तो 2 चमचे, कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ. आपण चिकन शिजायला तर मीठ घातलेलं आहे, बस हे मसाल्यासाठी म्हणून मी मीठ घातलं आहे. ते मसाले छान असे परतवून गेले की नंतर मी घातलेलं आहे अर्धी वाटी दही. तर आता हे दही आपल्याला मसाल्यासोबत तेल सुटेपर्यंत अगदी परतवून घ्यायचे. तर बघू शकता त्याचं अगदी तेल सगळं साईडनं सुटायला लागलं आहे. त्यानंतर आपलं हे चिकनही शिजून रेडी आहे. तर मी आता त्या पाण्यामधलं चिकन साईडला काढून घेतलं आहे आणि ते आपल्याला मसाल्यासोबत परतवून घ्यायचं आहे. तर आता चिकन आपलं शिजलेलं आहे, बस आता त्याला मसाल्यांचा फ्लेवर लागावा म्हणून मी ते मसाल्यासोबत परतवून घेत आहे. तर एक मिनिटभर ते सगळं परतवून घेतलं की नंतर आपल्याला घालायचं आहे हे वाटलेलं वाटण. तर आता वाटण तर आपलं बऱ्यापैकी सगळं शिजलेलं आहे, त्यामुळे ते काय फार परतवायची गरज नाही आहे. पण तरीही मी चिकनला त्याचा छान स्मेल उतरावा यासाठी म्हणून चिकनच्या पीससोबत ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला एक्स्ट्राचा थोडासा मसाला राहिलेला होता, तर त्यामध्ये अगदी एक कपभर मी पाणी घालून तो मसाल्याचं भांडं धुवूनही त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता हे सगळं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर मी वाफ दिली आहे या मसाल्याला आणि त्यानंतर झाकण काढून परत आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण आता हे चिकनचा स्टॉक घालणार आहोत. म्हणजे आपण चिकन शिजवून जे पाणी उरलं होतं, चिकनचे पीस आपण घातले होते मसाल्यात आधी, आता राहिलेलं पाणी घातले. तर मी एक्स्ट्रा काय असं वरून पाणी घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही वरून पाणी घालू शकता. पण बघू शकता साधारणतः अशा टाईप कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. त्यानंतर घातलेले आहे कसुरी मेथी, तर ही 1 चमचा कसुरी मेथी आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, ते घालून परत छान असं मिक्स करून घेतलं आहे. आणि नंतर आपल्याला मात्र झाकण ठेवून अगदी मी हे 10 मिनटं बारीक गॅसवर शिजू दिलं आहे. तर बघू शकता छान असा कलरही आलेला आहे, थिकनेस पण छान असा आपल्या भाजीला आलेला आहे. तुम्हाला यापेक्षाही घट्ट करायची असेल करू शकता किंवा पातळ ठेवायची असेल ठेवू शकता. पण चिकन हंडी म्हटलं की त्याची कन्सिस्टन्सी थोडक्यात ह्या अशा टाईप हवी आहे, त्यामुळे मी बनवून घेतलं आहे. तर आपण नेहमी चिकनच्या साध्या सिंपल अशा रेसिपीज बनवत असतो, पण आज मला हॉटेलमधील काहीतरी खायची इच्छा झाली होती, तर मी ही चिकन हंडीची रेसिपी घरी ट्राय केली होती. तर ही चिकन हंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत.